भागामध्ये आवर्जून या भागामध्ये
काय माहित आहे का आपल्याला? आघाडी माहित आहे का?
या चव्हाणवाडी परिसरामध्ये शाखेमध्ये देखील या चव्हाणवाडीचा बूथ हा काय
आता आपल्याला सगळी माहिती आपल्याला म्हणायचंय की काँग्रेसचे लोक आपले आम, आता आपण म्हण पण आहे, काँग्रेस का हात आम आदमी के साथ. काँग्रेस हा सगळ्या जनतेला घेऊन जाणारा पक्ष आहे, सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारा पक्ष आहे. हे असा भेदभाव काँग्रेस पक्ष करत नाही. आता तुम्हाला तर माहित आहे बाकीचे लोक कसे भेदभाव करायला लागले, काय काय सांगायला लागले, हे ऐकलं असेल तुम्ही. आता तुम्हाला काय सांगताय ते भाजपच्या लोकांचे टीव्हीवर भाषण ऐकले असतील तुम्ही. त्यांनी काय सांगितलं, आता तुमच्या गळ्यातले मंगळसूत्र देखील सुरक्षित नाही. आपल्या काँग्रेसचं सरकार असलं तर असं काहीही होणार नाही. त्यांचं काय म्हणणं आहे, हे तुमच्याकडे असे करतील आणि बाकी आम्हाला विचारतात की सत्तर वर्षामध्ये तुम्ही काय केलं. सत्तर वर्षामध्ये काँग्रेसनं काय केलं तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. पंडित जवाहरलाल नेहरू जेव्हा पंतप्रधान होते तेव्हापासून स्वातंत्र्यासाठी त्यांनी जे जे केले. भाजपाचा जन्म तर ऐंशी साली झालाय, माहित आहे का? ऐंशी सालाच्या अगोदर तर काँग्रेसचं सरकार होते, सगळे काँग्रेसच नेते होते, राजनेते होते. त्यांचा जन्म ऐंशीला झाला. हे विचारतात तुम्ही सत्तर वर्षामध्ये तुम्ही काय केलं. जे सत्तर वर्षामध्ये काँग्रेस सरकारने केलेलं आहे तुम्हाला माहित आहे सगळं. काँग्रेस सरकारनं काय काय केलं, जेवढं काही आपल्या देशात आपण बघतो तेवढं सगळं काँग्रेस सरकारनेच केलेलं आहे. त्याच्यामुळे यांना विचारायला कसं बरं वाटतं हेच मला कळत नाही. तर मी म्हणते, तुम्ही जे काँग्रेस सरकारने जे तुम्ही आता सगळ्या कंपन्या विकायला लागलात ते कुठून विकायला लागलात? त्या जर नसत्या तर तुम्ही कुठून विकल्या असत्या? विकल्या असत्या का? आता आपल्याजवळ ही वस्तू आहे तरच विकू शकतो ना. आता तुम्ही ही वस्तू केलीच नाही तर मग काय विकणार? मग काँग्रेस सरकारनं जे सत्तर वर्षात राज्य केलं, देश चालवला, ह्याच्यामध्ये त्यांनी काहीच केलं नाही असं कसं म्हणू शकता? वेडा माणूस सुद्धा म्हणणार नाही असं. मग हे तर देशाचे पंतप्रधान आहे. पण मी म्हणते, मग तुम्ही सत्तर वर्षाचा हिशोब आम्हाला विचारताय तर तुम्ही दहा वर्षात काय केलं ते सांगा. जे तुम्ही वायदे केले ते पण पूर्ण केले नाहीयेत आणि आता निघालात संविधान बदलायला, हे काही योग्य नाहीये असं मला म्हणायचे. त्याच्यासाठी आपल्याला असे संविधान बदलणारे लोक नको आहेत. आपल्याला देश स्वस्थ ठेवणारे माणसं हवे आहेत. आता हे पंतप्रधान जे म्हणतात, आता आपल्याकडे इथं मुरुडला उद्योग वगैरे नाही, आपला खासदार नाही म्हणून आपण आणू शकलो नाही, हे एक वेगळी गोष्ट झाली. पण जे काही उद्योग देशामध्ये येतात, भारतामध्ये येतात, मुंबईला येतात, नागपूरला येतात, ते सगळे उद्योग गुजरातला घेऊन जातात. म्हणजे हे पंतप्रधान काय फक्त गुजरातचे आहेत का? नाही ना, पंतप्रधान भारताचे आहेत. तर भारताच्या पंतप्रधानाला सगळ्या राज्यांना समप्रमाणे बघितलं पाहिजे त्यांनी.
जसं साहेब म्हणायचे की मी ज्या खात्यात असेल तेव्हा लातूरला मी एक घास काढून ठेवीन आणि मग बाकीला सगळ्यांना देईन. म्हणजे ते लोक म्हणायचे तसे की ते ते म्हणतील की बाबा मी तळ राखतो तर मी वंजाळाला पाणी पिणार ना. म्हणजे माझ्या लोकांसाठी जसं साहेब विचार करत होते लातूरला आपल्याला हे हवंय, कुठल्या खात्याचे मंत्री असतील तर तिचं ऑफिस आपण लातूरला आणलं पाहिजे असं ते म्हणत होते. पण पंतप्रधान असं म्हणत नाही, जे काही पाहिजे ते मला गुजरातलाच पाहिजे म्हणतात. मग दुसऱ्या बाकीच्या राज्यांनी करायचं काय? हे सगळं आपल्याला बघितलं पाहिजे, आपल्याला वाचलं पाहिजे. तुम्ही पन्नास टक्के महिला आहात, पन्नास टक्के महिला, आता मला कोणतरी म्हणलं बावन्न टक्के त्या महिलांच्या मतावरच आपला उमेदवार निवडून येतो, बाकी पुरुषांच्या मताचं बोनस आहे आपल्याला. त्याच्यासाठी आपण लक्ष ठेवा की येत्या सात तारखेला मतदानाचा दिवस आहे. सकाळी लवकर उठून आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना घेऊन जायचंय सगळ्यांना, आणि सगळ्यांना सांगायचंय की आपल्याला मतदान काँग्रेसला करायचंय. जे कशासाठी करायचंय तर संविधान वाचवण्यासाठी करायचंय. आपल्याला संविधानासाठी ही लढाई आपल्याला जिंकायची आहे. आणि मला वाटतंय की आपण सगळे सुज्ञ आहात, आपल्याला सगळं कळतं, त्यामुळे आपण नक्कीच काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला निवडून द्याल अशी आशा आहे. आणि मला भरोसा पण आहे की मुरुडचे लोक देशमुख साहेबांवर खूप प्रेम करतात. आता तुमचा मुरुडचा भाग आहे तो धीरजच्या हातात आहे. आता मला खूप तुम्हाला हे सांगायचे की येत्या सहा महिन्यांनी परत विधानसभेची निवडणूक येणार आहे, त्याच्यात पुन्हा आपण भेटू, आम्ही येऊ तुम्हाला विनंती करण्यासाठी. पण तुमचा भक्कम हात ह्या देशमुखांच्यावर असावा अशी मी कळकळीची विनंती करेन. याच्यापेक्षा जास्त काही सांगायची आवश्यकता नाही असं मला वाटतंय. आणि हे दोन शब्द मी बोलून आपली रजा घेते. जय हिंद. आता आपल्याला सगळी माहिती दिलेली आहे डॉक्टरनी, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. काही वेळेस येऊन गेले, तुमचे काम केलेत, मुलांसाठी शाळा केली, हे सगळे जे व्यवस्था तुम्हाला काँग्रेस पुढेही चालू राहील, जेणेकरून आपले काँग्रेसचे लोक आपले राज्यामध्ये आणि देशामध्ये निवडून जातील. तेव्हा आपण काँग्रेसच्या उमेदवाराला निवडून द्यायचे. गेल्या दहा वर्षामध्ये आपल्याकडे जो बीजेपीचा खासदार होता, जे खासदार होते त्यांना आपण कधी पाहिले का? आले होते का तुमच्या भेटीसाठी? तुमच्या गावामध्ये काय तुमच्यासाठी आले होते का? नाही आले. म्हणजे आपण दहा वर्ष आपल्या खासदाराला बघितलं पण नाही, त्याला विचारलं पण नाही. मग आपण अशा माणसाला निवडून देणार आहोत का? असा प्रश्न आपल्या डोक्यात नक्कीच आला पाहिजे, कारण ह्याच्यासाठीच आपल्याला काँग्रेसच्या उमेदवारांना निवडून द्यायचं आहे. काँग्रेसचे जे राज्यकर्ते आहेत ते आपण मागच्या चाळीस वर्षामध्ये बघितलेले आहेत की कसे काम करत होते. आत्ताच मी सांगितलं की ही शाळा इथं दोन देता येत नव्हत्या, तरी त्याची विभागणी करून इथं शाळा तुमच्या मुलांसाठी दिली. कारण साहेबांनाही असं वाटायचं की प्रत्येक मुलाने आणि मुलींनी शिक्षण हे घेतलंच पाहिजे आणि आपल्या पायावर उभं राहिलं पाहिजे. त्याच्यासाठी आपल्या लातूरमध्ये तर शाळा किती आहेत ह्या बघायला पाहिजे तुम्ही. लातूरमध्ये जेव्हा शिक्षण मंत्री जे होते तर जे मागल त्यांना त्यांनी शाळा दिलेली आहे. अशा लातूरमध्ये गल्लोगल्ली खूप शाळा आहेत आणि आपलं लातूर नंतर शाळा शिक्षणामध्ये पॅटर्न झालं, कारण आपल्या लातूरमधून इंजिनियर्स आणि डॉक्टर्स हे खूप सारे इथून शिकून जातात. त्यासाठी आपल्या लातूरला पॅटर्न म्हणतात. मागच्या काळात जेव्हा शिक्षण मंत्री साहेब होते तेव्हा तिथले मंत्री त्यांना म्हणायचे की तुमच्या लातूर.
पटपट्या मिळत्यात हाताकड गेल्यावर पगारी व मिळत्यात, सरकार जरा हाताकड जाऊ द्या मला, सरकार जरा हाताकड जाऊ द्या मला. येऊन येऊन येणार कोण हाताशिवाय दुसरं कोण, येऊन येऊन येणार कोण हाताशिवाय दुसरं कोण.
धन्यवाद आजी.